अगं मला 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 दिलं ना मामानी. मला पाहू तर दे, मला नकोय ना, मला फक्त बघू दे ना, मला स्मेल घेऊ दे ना. एक फुल दे ना मला त्यातलं काढून, एक फक्त, बाकीचं तू घेऊन घे ना पूर्ण बंच. मला एकच दे ना प्लीज. माझे माझे, मला दिला मामानी.
अगं दे ना ग, ए दे ना तिला.
राहू दे मावशी, ती छोटी आहे ना, राहू दे, मला नाही पाहिजे. मला काय नुसतं बस घेतला असता ना फुलांचा, बस, मला नाही पाहिजे, राहू दे, ती छोटी आहे. नको ग, तूच खेळ हा, खेळ. फक्त कचरा नको करू, नाही तर मग उगाच मामीला नाहीतर आपल्या आजीला झाडावं लागेल ना, तर मग मग त्यांना त्रास होईल ना. कचरा नको करू हा, असंच राहू दे छान. मामी जवळ देऊन दे ना, मामी मग याला पाण्यात ठेवतील तर छान राहील हे. अगं ते फुलं पाण्यात ठेवले की छान राहतात ना, हो ना मम्मी?
हो जाऊ दे, काहीच ठेवते ते मामी तोई, काय कोणी ठेवणार आहे ते, जाऊ दे खेळा जा, फक्त तोडताड करू नका, राहू दे चांगलं, कचरा नका करू. का ग ताई, म्हटलं आपण आलो इकडे तर जाऊया ना म्हटलं दर्शनाला. आ म्हणू का श्यामला म्हणू का नाही पप्पांना म्हणू? हा ते दोघांचं रिकाम पण नसलं तर आपण जाऊ पप्पांसोबत. हा अगं पण त्या रश्मीचं कुठे होते का, तिला कुठे दगदग करत न्यायला पुरते उन्हातानाचं, आणि मोहिनीले लेकरं फालतू. हा लेकरं लहान आहेत, काय करतं बाई, ऊन बिन लागलं तर आपल्यावरच, ह्या आल्यान गेलो ह्या आल्यान गेलो, आमच्या लेकराला ऊन लागलं. आपण जाऊया ना मग, आपण जाऊ दोघी जणी, मम्मीला नेऊ. हा मम्मी पप्पा ना आपण जाऊ, जाऊ तेल दे सोडून आपण जाऊ. अगं आलो इकडे तर होते जाणं, मी तर म्हटलं छान मस्त मुक्कामी जाऊ, मस्त रूम करू छान. हा शेगावला मस्त मजा येते ना. हा छान रूम मिळतात, सगळंच व्यवस्थित आहे, जेवण वगैरे प्रसाद सगळं आहे ना पद्धतशीर, मुलांनाही तेवढाच एन्जॉय होते. हो मी बऱ्याचदा गेली दर्शनाला, पण म्हटलं बरं विचारते मग मम्मीला विचारून जाऊ मग. तू किती दिवस आहेस? 8-10 दिवस पाहिजे ना, अजून माझं काही खरं नाहीये, राहते. का ग पाहुणे आले होते मला इकडे, आली नाही तिकडे? नाही बाई, ते तिकडे त्याच्या घरीच राहिले आणि गेले तिकडे तिकडे. म्हटलं या तर नाही म्हणत. सहज आलते का, काही हे आहे का टेन्शन? नाही नाही, काय काय माहिती बाई, मला काही सांगितलं नाही. टेन्शनचं काय नाही, टेन्शनचं काय असणार आहे, सगळं चांगलं आहे तिकडे. आले असतील त्याला काही इकडे काम होतं, इकडच्या साईडवर काही काम होतं, तिकडे आले तर मग त्याला त्याच्या गावातले गमते तसे <laughs> तर आले असतील, गेले मग आपण. जाऊ दे, इकडे आले असतील फालतू एक दिवस गेला असता, पाहुणे पाहुणे पाहुणे, आवन चारण पावन चारण, जवाई बावन जवाई बा करू करू आपला रसाडी खराब होते, त्याच्यापेक्षा बरे नाहीत आले तर. अगं तसं नाही ग, पण मग आपण चालते का, होते का आपले जाणं? बघ मग विचारून बघ मम्मीला. माझं तर कसं, मी आता परवाच्या दिवशी जाईल बाई ना, मला कसं जावंच लागते आता, तर बा मग उद्या जमत असेल तर जाऊ. परवा चालली का? अगं थांब ना ग मग, आहो दोघी तर सोबत राहणार होते.
मम्मी नाही गड्या, नाही, आपण नाही जाऊया, आपण थांबू ना मम्मी प्लीज, नको, मला नाही जायचं, मी नाही येणार, मी थांबते. मावशी तू आहे ना ग?
हा, हो बेटा मित्र आहे, पण तू थांबतो का माझ्यासोबत? तुला करमीन का तुझी मम्मी गेली की? कसली ग, राहणार नाही ते. काही नाही, हे बघ म्हणू आपण परत येऊ डबल. आमची छबूबाई छान आहे हा ना म्हणा. हा आपण ना परत येऊ दिवाळीला. हा आता जाऊया आपण, आपल्या घरी पण आपली आत्या येते, मस्त मस्त मज्जा येते, हो की नाही?
नको, मी नाही, मी इथेच थांबणार, मला इथेच मजा येते, मी नाही येत घरी. मी तू दादाला घेऊन जा, मी नाही येत.
राहू दे ना ग मावशी, ती राहतो म्हणते तर राहू दे ना मग. आम्ही आहो तोपर्यंत राहू दे तिला. हो ना ग मम्मी? आपण जाऊ तेव्हा मामा हिला नेऊन देईल. हा मम्मी, हा चालते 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 मावशी, तोपर्यंत थांबते मी. मग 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 मामा मला आणून देईन घरी. माझ्या स्कूलला पण सुट्टी आहेत ना, खूप दिवस सुट्टी आहेत मावशी अजून माझ्या स्कूलला. खूप दिवस, खूप दिवस सुट्टी आहेत. महिना दोन, किती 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 दिवस ग मम्मी, किती दिवस?
अगं कसलं ग बाई, आता 15-20 दिवसात शाळा उघडते. हा तर तू ऐकत नाही बघ, मी नसली की उगाच त्या आजीला त्रास देते.
नाही, मी नाही येत. मी आजीला सांगते की मी थांबते म्हणून, मावशी सोबत मम्मीला पाठवून दे.
अगं बाई राहू दे ना बाई, काहून रिकामे धंदे करतो? हा आपण सोबतच जाऊ सोबतच येऊ, मग नंतर वेळ आहे, वेळ आहे अजून.
नाही, हे इकडे छान पिकनिकला जातात, मजा मजा करतात. आपण घरी जाऊन काय करणार? मी नाही येत घरी.
अगं मग आपण पण जाऊया ना, आपण पण जाऊ, मस्त मज्जा करू. चल आपण घरी चालले जाऊ. अगं बाई आपल्या घरी खूप मजा आहे, पप्पानी खूप सारे आंबे आणले.
नाही, मला नाही यायचं. आधी सांग नको मम्मीला, मला नाही जायचं.
जाऊ दे ना ग, राहू दे म्हणते तर राहू दे. मी जाईल ना त्या दिवशी मग तिला आणून ती तुझ्या इकडूनच येऊ आम्ही, नाहीतरी तुझ्या घरी यावंच लागते ना. तू काय येतं, 10 वेळा बोलवून बोलवून थकली मी तुला. शेवटी म्हटलं त्यांच्या भेटीला ये, तरी पण तू आली नाही ग. आ ये ना एकदा तरी भेटीला. अगं बाई मागच्या वेळेस येऊन राहिलो होतो आम्ही, पण झालंच नाही येणं.
खोटं नको बोलू मम्मी, मावशी तसं नाही ग, पप्पानी नाही म्हटलं होतं.
राणी
सॉरी, मी चालली खेळायला.
काऊन काऊन पाहुणे येऊन नाही दिलं? अगं नाही ना ग, तिला काय करते, त्यांच्या सुट्टी नव्हती त्यांना, म्हणून ते म्हणत होते की डबलच्या वेळेस जाऊया. आता यावेळेस खरंच येणार आहे भेटायला. कशी आहे ग त्यांची तब्येत? असंच ते काय हो, सगळ्यावरच असते सगळं, त्यांचं काय आता चालूच राहते काही ना काही. म्हणून म्हटलं एकदा भेट घेऊन जा, होऊन जाते. नाही तर असं होईन तुझी बहीण आली नाही आली नाही. हा येऊन जा, ये ना मग आता जायच्या वेळेस राहायला ये, एक दिवस राहा माझ्याकडे. राहायचं तर काही म्हणत नाही बहीण, पण भेटीला येईल मी. परत म्हणू का मग पप्पांना चलते का मग म्हणते ना मग मी, चल तुला काय का तू नाहीच म्हणत राहते. या दोघी नाही राहू देऊ घरी, जाऊ दे त्या रश्मीली नाही घ्यायला पुरत कुठे उन्हाचं, अजून तर रवी करीन. माझ्या बायकोला ऊन लागलं, ढमकत झालं टमकत झालं, राय म्हणा घरी. हा आणि मोहिनीला राहू देऊ, लेकरं आहेत म्हणून, लहान लेकरं आहेत लहान लेकरं आहेत, आली तर येईल, नाही आली तर राहिलं, आपण चालले जाऊ.
हा बोल, काय म्हणतो ती बाई?
अरे बाबू मी म्हणलं तुला लाईनाचा फोन आलता का? हा फोन केला का नाजूक ना?
नाही, कासाठी?
अरे बापा त्यानं गावात बोलकूचं भांडण केलं, भला उपट बोलायचा आहे, आपलाच उपट आहे. तो बाप त्यालाच बोलला, पण ना म्हणलं बापा त्याला नका बोलू, अजून जाईन फुगून कुठे. त्याची बायको तर तशीच फुर होते माय, म्हणजे की मानावराला अजून तुम्ही बोलता, अजून तुम्ही बोलता, आता ऐकत नाही ना, काही काम आहे का गावात भांडण करायची येले? हा तू त्याला फोन कर आणि सांग बरं समजावून.
अरे पण कशासाठी, काय कोणासोबत झाले?
काय सांगा बापा, त्या तिकडे परळ्या वावरात गेलता तो नदी खाली, तर ते धुऱ्यासाठी झालं म्हणते त्या शेजारच्या गौतम संघ. आणि ते दोघं तिघं जण आलते ते शेजारी गेलं म्हणते काय त्याचा धुरा कोरला का काय केलं म्हणते बाई, गाडं नेलं म्हणते त्याच्या याच्यावर. आणि तो म्हणते की मग मला हे होते म्हणते काय उखरलं म्हणते.
आई त्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडायला पाहिजे का? याला समजत नाही का? हा मॅट आहे का? कशाला त्या लोकांच्या नादी लागते?
तू त्याला फोन कर आणि समजावून सांग. कालपासून निरा डॉक्टर काय काय झालं, मी काय सांगत त्यानं तुला फोन लावला असेल तो बाबाचा फोन नाही आला का तुले?
नाही, मला कोणाचाच फोन नाही आला.
मग का रे त्या रोजी तर पैसे पाठवले म्हणते, काय पाठवले त्याला पैसे? हे सांगे मला घरी ते दोघं जण बोलून राहिले म्हणून मी ऐकलं. तो काय सांगते मट बोकड्या मले, मी ऐकलं बायकोले सांगून राहिलता.
हा ते हो, ते मागितले होते त्यांनी मला, आता दिले, त्याचं काही नाही. हे भांडण कधी झालं मग? हे काल झालं का? कशासाठी भांडला याला काही कळत नाही का? कशाला त्या लोकांच्या नादी लागावं लागते? बाबा कुठे गेले?
ते तिकडे जायला बसेल, ते मडीजवळ आहे तर बसेल, तर ते लोक आहे तर बस जायले, आता सध्याच गेले, घरीच होते आता लोक. मी म्हणलं, काय सांगा तुला फोन केला का तर म्हणून तुला फोन लावला का रे, हे गेलाय म्हणते इकडे.
हो, ते तिकडच तर आहेत.
सांग तिला म्हणलं 2 दिवस शिल्लक राय, तर लहान म्हणे नाही आम्हाला जायला लागते, यायले सुट्ट्या नाही तर यायले सुट्ट्या नाही, आता बापाच्या घरी जाऊन राहून राहिली नाही. आणि ती राहिली ती 2 दिवस शिल्लक तर काय लय तिला ती काय हे होतं का मच्छरटच जात काय. तिला म्हणलं राय हो 2 दिवस, हा शिलाले बोलावतो मी, मग शिला आली की गृह हे ते तिचं हे होते, वहिनी हाय बा, भाऊजाई हाय बा, अमकी हाय बा. हा तुला म्हणलं थांब एका दिवसासाठी, तर तुला तर बापा सुट्ट्याच भेटत नाही. हा मी म्हणलं हे आलीच का तू असं तिकडे?
हा ते त्याच्या घरी काही काम होतं, तिच्या भावाचा फोन आलता म्हणून गेले ते. बरं आली का मग शिला आली का? मग मला असला वेळ तर असला तर येईल मी, नाही तर मग तेले फोन करतो, ते येतील. नाजूकले पाठवून देतो घ्यायले.
काही काम नाही, तिला म्हणलं राय तर राहिली ना, आता काय काम का, ते नसली तर कामा पोरीला दाय शिजत नाही काय, काय गरज आहे? हा मी करीन, मी हे लाईनी करते ना कशी. अरे बापा हे करते तर बोलते ना, मग म्हणते ना, मोठी तर काही नाही करत, मले कोण म्हणता मले कोण म्हणता अशी करते, मग येता जाता सचके देते आपल्याला. काय सांगा आता, तुला म्हटलं की तू करतो चपचप, त्याला म्हटलं की तो करतो चपचप. आई मोकड्यान बस, आई मोकड्यान बस, बोल नको काका, किती बोल नका बापा. हे बाय साजरी साडी धाडजो आपल्या लेकीसाठी, हे काही हमेशा येत नाही तुमच्या घरी. हा साजरी धाडजो आणि पोरीसाठी साजरे फराक पाठवजो, तिकडे साजरे भेटतात ना रे. हा आणजो साजरे दोन चार शिल्लक, काय वाया झालं, कोणते माग भेटतात लेकराचे डरेस. हा घेतलं म्हणून काय झालं?
बरं मी सगळं पाठवतो, ठीक आहे. मग आता ठेव फोन आणि घरात कल्ला हल्ला करू नको, बडबड करू नको, उगाच ते ऐकते आणि मग अजून तुला काही म्हणेन. तुला काही बोलायचे काम आहे का? मी लावतो त्याला फोन, काय झालं ते विचारतो गावातलं. आणि बाकीचं टेन्शन घेऊ नको, मी पाठवतो सगळे कपडे. हा गेलाय का शिलाला आणायला?
काचा जाती रे, याले तरी कंपूनच नसती, 17 जिल्ह्याचा कारभार सांभाळायला लागत नाही याले, कुई जाईन हा आणायला तिले. आता फोन लावून देईन, ये म्हणीन, बरा तो पाहुणा साजरा घाल धाडते माय घरून, नाही तर तो बापाले म्हणा लागीन जा म्हणून आणा. आली 2 रोज पोरगी तर तिचा जीवाला आराम भेटते, तर ती काय माय मुरदाळ घर ते गुस्सा आराम नाही मालिकीच्या जीवाले, म्हणून म्हणतो 8 दिवस आली तर जीवाचं तिला शांतता, बाकी काय.
बरं ठीक आहे, मला मी फोन लावतो सगळं, मी करतो. हा बरं ठेव मग आता, आता कल्ला नको करू. जेवण झालं तुझं?
हा जेवली मी, सकाळून जेवली मी, काही वाट मस्त पायात कोणाची, झालं आपलं जेवलं आपलं, जाय तिकडे बसा तुमचं तुम्ही करत. मी नाही, मी जेवली सकून, ते राहिलं वाटते, ते चालू आहे गोंधळ काय चालू आहे तर.
बरं फार चांगलं, तुझं करून घेत जा तू आणि चुपचाप बसत जाय, बडबड करत जाऊ नको.
मी काले बोलतो बापा, शब्द नाही म्हणत मी काय, मी काले बोलतो रे.
हा बरं ठीक आहे, ठेव मग आता, मी फोन लावतो तिला आणायला, काय झालं विचारतो ते गावातलं.
हा लाव लाव, असं नको म्हणू, माझा फोन आलता नाही तर तो मला बोली ना म्हणून त्या काय फोन करून सांगलं त्याले. हा असं विचार काय चालू आहे, कसं चालू आहे, असं तसं. हा त्यानं सांगतेस मग तो तुले सांगतेस मग तो, फक्त म्हणू नको मायनं मला फोन केला, नाही तर तो मलेच म्हणीन अजून का आले भाऊले सांगितलं.
बरं ठीक आहे, हा ठेव मग आता.
कुठे चालले का तुम्ही?
हो, बाहेर चाललो होतो का? बसतो म्हटलं इकडे रवीच्या फॅक्टरीत जाऊन. ते कोणती मशीनी आलं म्हणते, ते काय आलं, ते काय आहे तर चालू आहे म्हणते, त्याचं काही जोडजाड करणं. जातो मग, बसतो घंटाभर. कोण काय झालं?
असं नाही, मी म्हणत होती पोरी काय म्हणतात बा, म्हणतात शेगावला चला म्हणतात, आता आवला आम्ही तर दर्शनाला जाणं होते म्हणतात, समजे जण जाऊ असं म्हणतात पट्ट्या. चला ना मग जाऊ ना मग सकाळ.
शेगावले जा ना म्हणा मग, जा ना मग तुम्ही, मला काय नाही सांगू, जा तुम्ही.
अरे बापा ते गाडीच्या ना.
गाडीच्या मम्मी कुठे गाडी चालवतो इतक्या दूर? कुठे चालली जात मला गाडी इतक्या दूर? <laughs> ड्रायव्हर सांगा नेऊन जा. हो, नाही दोघांचं रिकाम पण नाही का कोणाचं एकाचं?
ते ना बाई त्याला पुसलं नाही अजून. त्या म्हणतात आपणच जाऊ चौघ जण पोट्ट्यानं, आपण दोघ जण. ते म्हणतात ते रश्मीले उन्हाचं घेऊ नको, आणि मोहिनीचे म्हणतात लेकरं लहान आहे त्याच्यानं. म्हटलं मोहिनीचे लेकरं लहान असू द्या, मोहिनीला घेतो, लेकरायचं दर्शन होते. काय आपल्या स्वतःच्या गाडीत जाणं, डायरेक्ट उतरणं, गाडीत बसून घरी येणं, काय ऊन लागते. हा रश्मीला ते कुठे राहू देतो, रश्मीला दगदग होईन तर, आणि मोहिनीला घेतो, काही नाही होत लेकराला काय एवढं, गाडीतल्या गाडीत काय ऊन लागते का लागे.
ऊन पाहिजा बा लय आहे, पण तुझे 2 दिवस झाले बद्दल आहे म्हणा, आता ऊन कमी आहे जरा, पाणी आल्याच्या ना.
तेच म्हणलं होऊन जाते दर्शन लेकरायचं. हा म्हणलं मग हा त्या दोघांचं काही मेळ नाही, त्याच्यात वाटच येतात, याची मिटिंग आहे, तच्चा डावरा आहे, तच्चा तमका आहे, नच्चा तमका आहे. हा तर ड्रायव्हर सांगा कोणी गावातला, आपण चाललं जाऊ. तुम्ही संग असले की मग टेन्शन नाही राहत, माणूस संग असला की जसं बरं राहते. उशीर उशीर पाशीर झाला पोट्या राहू म्हणतात, तर ती मुक्काम करू म्हणतात लागे.
बापा रे, मुक्काम मुक्काम फुक्काम नाही करत आपण. जाणं दर्शन घेऊन घरी येणार असेल तर ये तुम्ही. म्हणजे मुक्काम करायचं असेल तर तुमचे तुम्ही जा, मी ड्रायव्हर सांगून देतो तुम्हाला, काही वर नाही. उमेशला घेऊन जा, काय का परका नाही तो. हा तो बरोबर तुम्हाला खोल्याही करून देते आणि ते सगळं सामान नेते आणि आणते सगळं करते तुम्हाला पद्धतशीर तो. हा मला काही मिरू नका मग, तुला माहिती आहे मुक्काम गिक्काम जमत नाही मला कुठे.
संग काय करा, चला ना वा, पोरी म्हणतात तर हा एवढ्या पोट्या नांदा लावून राहिल्या तर चला मग जाऊ, दर्शन होते, हा लेकराय संग राहणं होते.
पाहतो मग ते मुक्कामाचं नका मिरू, जाऊन दर्शन घेऊन चाललो एका पर संध्याकाळी येऊ म्हणा. असं कोण चला आणलं झाकट पडल्यावर निघालं चालते. मुक्काम गिक्कामाचं नका करू ते कुठे बे बात गाडी असल्यावर घरी येणं ते काय राहा लागते.
भलता आहे बे हा माणूस, स्वतःच्या मनाचं करते. आता लेकरं म्हणून राहिले एवढे तर पाहतो तर काय होतं तर. अहो पोरीनं म्हटलं की ऐकते नाही का बरं, माझ्या मनानं ऐकणार नाही, पण पोरीनं म्हटलं की मग ऐकते नाही का बरी.